माझ्या लाडक्या बहिणी बसल्या, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. परवाच भाऊबीज झालेली आहे, आता रक्षाबंधन झालेलं आहे, पुढं भाऊबीज पण जवळ आलेली आहे, आपल्या ऑक्टोबरमध्येच आहे. भावाच्या नात्याने आम्ही कधी तुम्हाला अंतर पडू देणार नाही, हा शब्द माझा लाडक्या बहिणींना आहे आणि त्या पद्धतीनं आमचं सगळ्यांचं काम चाललंय. माझ्या लाडक्या बहिणींच्या करता दरवर्षी शासनाच्या तिजोरीवर पंचेचाळीस हजार कोटी रुपये आपण त्या बाबतीमध्ये तरतूद करून ठेवतो. उप-, आम्ही उपकार करत नाही. आमच्या गोरगरीब लाडक्या बहिणींना मदत करणं हे आमचं काम आहे. शेवटी आमच्या महिलांना समाजामध्ये मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही कुणी आमच्या बहिणीकडं, आमच्या मुलीकडं, आमच्या मातेकडं वाकड्या नजरेने बघता कामा नये. ती आर्थिक बाबतीमध्ये पण तिला काही अधिकार असला पाहिजे. तिला थोडीशी मदत केली, बिघडलं कुठं? शेवटी हे राज्य सर्वसामान्य जनतेच्या करता असतं. मोठी लोक कशाही पद्धतीनं राहू शकतात, पण गरिबांनी काय करायचं? म्हणून त्यांच्याकरता पंतप्रधान आवास योजना आणलेली आहे. प्रत्येक गरिबाला, तो कुठल्याही जातीचा धर्माचा असू द्या, तो बेघर असेल तर त्याला आम्ही घर देणार. आज सकाळीच त्याचा आढावा घेतला. चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरला सांगितलं, कमी जर घरं पडत असतील तर सांगा, उद्दिष्ट वाढून देतो, पण माझ्या कोल्हापूरमधला जिल्ह्यातला एक देखील कुठल्याही जाती धर्माचा जर व्यक्ती असेल तर तो गरीब असेल, बेघर असेल तर त्याला आपल्याला घर द्यायचं आहे. तो कार्यक्रम आपण राबवतोय. आम्ही शून्य टक्के व्याजाने तुम्हाला पीक कर्ज देतो तीन लाखापर्यंत. सावकाराच्या दारामध्ये माझ्या शेतकऱ्याला कोल्हापूरच्या आपण जायला लावत नाही. स्वतः जिल्हा बँकेचे चेअरमन बसले, बोर्ड बसले, सगळे मिळून ते काम करताय. आज तोही एक प्रकारची मदत आपण त्या शेतकऱ्याला करतोय. त्याचबरोबर आपण केंद्र सरकार, राज्य सरकार दरवर्षी बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटला डीबीटी, त्यांच्याही अकाउंटला डायरेक्ट डीबीटी. काहींनी त्याच्यामध्ये गैरफायदा घेतलाय, त्यांना आम्ही कमी करू. काही जण आमच्यावर आरोप करताय की इथं भ्रष्टाचार झालाय. मित्रांनो, काम करत असताना सगळ्या गोष्टी डीबीटी डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकतोय. कुठेही भ्रष्टाचार होता कामा नये ह्याबद्दलची काळजी घेतोय. पारदर्शकता कशी असते तो आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री करतायत, दोन्ही उपमुख्यमंत्री करतायत, अख्खं मंत्रिमंडळ करतायत, परंतु विरोधकांच्या काळात कुठला मुद्दा नाही आणि त्याच्यावर विरोधक अशा प्रकारचा मुद्दा काढतात आणि लोकांची दिशाभूल करतात. पराभव झाला तर दिलदारपणे मान्य केला पाहिजे. मतांची चोरी केली, अरे कुणी चोरी केली?
खोटं का बोलता, रेटून बोलायचं पण खोटं बोलायचं, अशा पद्धतीचं काम सध्या विरोधी पक्षाचं चाललेलं आहे. आपण त्याच्यामध्ये लक्ष देऊ नका. मी तुमच्याशी कधी खोटं बोलणार नाही. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत जनतेला मी खरंच सांगेन. एखादी चूक झाली मी तुमच्या दारात येईन, तुमच्या पुढं सांगेन हे माझं चुकलंय, मला माफ करा. कारण जो काम करतो तोच चुकतो, जो कामच करत नाही त्याला कामच करत नाही कसा चुकल. त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती, आम्ही अनेक चढ उतार बघितलेले आहेत. कधी माझ्याकडनं पण एखादा शब्द गेला, परंतु इथून पुढच्या काळामध्ये आपल्याकडनं चूक होऊन द्यायची नाही. आपण तेरा कोट तेरा चौदा कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करतो. माझ्याकडनं चूक झाली म्हणजे ती महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास त्याला मी तडा दिला असं ती घडेल. ह्या पद्धतीनं आमचं महायुतीचं सरकार काम करत आहे. मित्रांनो, आजपासून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळाचे त्या ठिकाणी सदस्य झालेला, कार्यकर्ते झालेला, इथून पुढच्या काळामध्ये देखील तुम्ही माझ्या करवीरमध्ये राग सगळीकडं फिरत असताना, तिथं काम करत असताना, माझ्या या सडोली परिसरामध्ये काम करत असताना, माझ्या कोल्हापूर परिसरात काम करत असताना तुमच्याकडनं देखील कुठली पण चूक होता कामा नये अशा प्रकारची पण विनंती मी आपल्याला करीन. कारण त्याच्यातून पक्षाची बदनामी होईल, त्याच्यातनं आमच्यासारख्याला मान खाली घालावे लागेल, त्याच्यातनं तुमचाही कमीपणा आहे, लोक तुम्हालाही नावं ठेवतील. शेवटी आपल्याला आपला स्वतःची जे काही लोकांच्यामध्ये एक मान सन्मान प्रतिष्ठा असते ती जपायची असते. ते फार मोठं काम आपल्याला करायचं असतं आणि तशा पद्धतीनं तुम्ही आपण सगळे मिळून त्या बाबतीमध्ये करू. दुधाला अनुदान देण्याच्याबद्दल जेव्हा जेव्हा माझा दूध उत्पादक शेतकरी अडचणीत येतो त्यावेळेस वेळ पडली तर पाच रुपये, वेळ पडली तर सात रुपये लिटरला अनुदान देण्याच्या करता देखील आपण कधी कमी पडलो नाही. आमच्या शेतकऱ्यांच्या मालाला, आमच्या शेतकऱ्यांच्या उसाला चांगला दर मिळण्याच्या करता काय प्रयत्न करता येईल, काय पद्धतीनं इथेनॉल झालं तर juice to ethanol, B heavy to ethanol, C heavy to ethanol या पद्धतीनं आपण तिथं मदत करतो. कोजनमधनं वीज निर्मिती करण्याचा प्रयत्न करतोय. आज तुमचा भोगावती सहकारी साखर कारखाना हे तुमचं दैवत आहे. पी एन पाटील साहेबांनी अक्षरशः तळ हाताच्या फोडासारखं त्याला जपलं, वाढवलं, त्याला प्रोत्साहन दिलं. परंतु आजूबाजूचा परिसर बघता तो कारखाना त्याची कॅपॅसिटी पाच हजार टन करणं गरजेचं आहे. मी त्याच्याबद्दल तुमच्या चेअरमन साहेबांशी, राहुल भैयांशी, बाकीच्या सगळ्या बोर्डाशी बोलीन.
त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका, त्याच्यातनं आपण मार्ग काढू. जिथं राज्य सरकारची मदत लागेल तिथं मी आणि माझे सहकारी तुमच्या पाठीशी आहेत, सहकार खातं तुमच्या पाठीशी आहे. जिथं केंद्राची मदत लागेल तिथं मी स्वतः अमितभाई शहांच्याकडे जाईल, त्यांच्या हातामध्ये एन सी डी सी आहे, त्यांना सांगेन की माझ्या कोल्हापूरवासियांना, इथला माझा शेतकरी फार बहादर शेतकरी आहे, तुम्हाला सलाम ठोकला पाहिजे. त्या भोगावती सहकारी साखर कारखान्याचा बोर्ड नशीबवान आहे. अरे आम्हाला तोडणी वाहतूक द्यायला एवढे पैसे द्यावे लागतात, तुम्हाला तोडणी वाहतुकीला एक पैसा द्यावा लागत नाही, बरोबर ना? लय भारी काम आहे राव इथलं. आणि त्याच्यामुळं तुम्ही तुमचा ऊस तोडून आणता, म्हणजे न ॲडव्हान्स घेता ऊस, हे आपला ऊस हार्वेस्टर करता, हार्वेस्टिंग करता, या पद्धतीनं तुम्ही काम करता. आणि ह्या भागातला माझा शेतकरी भोगावती सहकारी साखर कारखान्यावर त्याचा एवढा विश्वास आहे, बाहेरचे कोणी सोमे गोमे आले, सोमे गोमे नाही ह्याच्यात पण काही बसले म्हणतील आम्हाला सोमे गोमे बोलतात, बाहेरचे कुणी सहकार सम्राट आले, साखर सम्राट आले तरी तुमचं कुठल्याही प्रकारची मनात तुमच्या खंत राहणार नाही. अशा पद्धतीचं काम राहुल भैया, हसन मुश्रीफ साहेब, बाबासाहेब पाटील, के पी, आम्ही सगळेजण, राजेश पाटील आपले भोगावती चेअरमन, त्यांचं सगळं बोर्ड, आम्ही सगळेजण मिळून करून दाखवू. तुम्ही काहीही मनात शंका कुशंका आणू नका, हलक्या कानाचा राहू नका. कुठंतरी कोणतरी सांगते ना ती असं म्हणत होता, ती तसं म्हणत होता. आपल्यात काही जण काड्या घालण्याचं काम करतील, आपल्यात कुठं ना कुठं अंतर पाडण्याचं काम करतील, दुही निर्माण करण्याचं काम करतील. परंतु जशी तुम्ही पी एन पाटील साहेबांना साथ दिली तशाच पद्धतीची साथ तुमच्या जीवात जीव असेपर्यंत राहुल भैया आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना द्या, अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. परवा दिवशी गणरायाचं स्वागत करायला उभा महाराष्ट्र आतुर झालेला आहे. गणराय आपल्या दहा दिवसाच्या करता येणार आहे. त्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं देखील मी तमाम माझ्या कोल्हापूरवासियांना, महाराष्ट्रातल्या जनतेला, सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अशी ही बातमी होती आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बरीचशी माहिती कळायची असेल. अजितदादा यांनी लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा संदेश हा व्हिडिओच्या अंतर्गत दिलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.